नमस्कार मित्रांनो, एका शेतकऱ्याची कमेंट आलती की ज्यावेळेस तुमचं सोलरचं त्या ठिकाणी तुमचं वेंडर सिलेक्शन होतं, नंतर तुमचं जे काही सर्वे असतो, सर्वेच्या वेळेस आल्यानंतर जे काही ते लोक येतात सर्वेला, ते पैशाची मागणी करतात असं त्यांचं मत होतं. आणि त्यांनी कमेंटमध्ये सांगितलं की 2-2 हजार रुपये ते मागणी करतात, तर ते आम्ही पैसे द्यावे का नको द्यायचे का त्यांची फीस असते, असं देखील ते कमेंट बॉक्समध्ये म्हणलेले आहेत. याविषयी आपण सविस्तर बघूयात. त्यांना पैसे द्यायचे असतील तर किती द्यायचे आणि जर द्यायचे नसतील तर हा गुन्हा असतो का किंवा हा गुन्हा आहे का, हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहेत. कारण भरपूर ठिकाणी काय होतं, शेतकऱ्यांची लुटमार देखील होते, कारण सोलरचं सध्या भरपूर ट्रेंडिंगला चालू आहे आणि सोलरच्या नावाखाली या ठिकाणी लुटमार देखील चालू आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये परिपूर्ण माहिती बघूयात की त्यांना पैसे द्यायचे का, द्यायचे असतील तर किती द्यायचे आणि द्यायचे नसतील तर का नाही द्यायचे. संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहेत. किंवा तुम्ही जर सोलरचा फॉर्म भरला, सोलरचा फॉर्म भरल्यापासून जे सोलरचं इन्स्टॉलेशन होईपर्यंत तुम्हाला किती खर्च येतो हे देखील आपण थोडक्यात आजच्या व्हिडिओमध्ये बघूयात. व्हिडिओ महत्त्वाचा होणार आहे, शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला देखील कळेल माहिती की नेमकं काय प्रोसेस असते. तर सर्वप्रथम तुम्हाला सोलरचा फॉर्म भरायला लागतो. सोलरचा फॉर्म भरते वेळेस तुम्हाला फक्त चलन असतं 100 किंवा 15 रुपये त्या ठिकाणी चलन पहिल्यांदा होतं, फक्त एवढं चलन असतं. तेवढं भरल्यानंतर तुमचं ज्यावेळेस सोलरची छाननी होते, छाननी झाल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी तुमचा फॉर्म बाद आहे का त्या ठिकाणी तुमचा फॉर्म हा निवड झालेला आहे त्यानंतर कळतं तुम्हाला. निवड जर झाला असेल फॉर्म तर तुम्हाला त्या ठिकाणी पेमेंटचं ऑप्शन येतं. जर तुमचं 3 HPचं सोलर असेल तर 22,000 समथिंग काहीतरी येतं. जर तुमचं 5 HPचं असेल 30-35 हजार येतं आणि 7.5 HPचं असेल तर 44,000च्या आसपास काहीतरी ठराविक रक्कम ही GST सोबत येत असते. आणि जर यानुसार तुमची कास्ट वाईज जर असेल तर त्या ठिकाणी कमी देखील रक्कम येते. त्या ठिकाणी तुम्हाला मेसेज येतो, मेसेजवर जेवढी रक्कम लिहिलेली आहे तुमचं कास्ट वाईज तेवढंच फक्त तुम्हाला त्या ठिकाणी पेड करायचं असतं. आणि हे पेड केल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी तिथून पुढं तुमचं सोलर त्या ठिकाणी इन्स्टॉलेशन होईपर्यंत तुम्हाला एकही रुपया खर्च लागत नाही. भलेही ते त्या ठिकाणी ज्यावेळेस तुम्ही सोलर इन्स्टॉलेशन करताल त्यावेळेस त्यांचे जे काही ते खांब असतात किंवा पर्लिंग असतात ते खाली जमिनीमध्ये खांदण्यासाठी एक खड्डा लागतो किंवा त्या ठिकाणी 5 HP असेल तर 2 खड्डे लागतात. त्या खड्ड्याचे पैसे, परत त्याला वाळू, सिमेंट किंवा जे काही तुमची मजुरी लागते ते पूर्णपणे पैसे हे कंपनी देत असते. तुम्हाला त्यात एकही रुपया कोणाला द्यायची गरज नाही किंवा वाळू, सिमेंट हे काही जे काही मटेरियल आहे हे देखील तुम्हाला आणण्याची काहीही गरज नसते. भरपूर ठिकाणी काय करतात कंपनीवाले शेतकऱ्यांना सांगतात तुम्ही सिमेंट घेऊन या, वाळू आणा, परत मटेरियल लागतं, 1-2 रोजगारी आणा, हे तुम्हाला काहीही गरज नाही, कारण त्यांना कॉन्ट्रॅक्ट दिलेला असतो आणि ते पूर्णपणे त्यांच्याकडे दिलेलं असतं. त्यामुळे तुम्हाला काहीही आणायची गरज नाही आहे, साधा एक नट देखील आणायची गरज नाही. पूर्णपणे जे काही ते स्ट्रक्चर आहे ते स्ट्रक्चर, त्याच्या प्लेट आणि जे काही त्याच्यामध्ये मोटर वगैरे आहे ते पूर्णपणे कंट्रोल सोबत त्या कंपनीनं दिलेलं असतं. आणि जे काही तुमचा खड्डा वगैरे आहे ते पूर्णपणे पैसे हे कंपनीनं दिलेले असतात. या व्यतिरिक्त काही कमेंट आले त्या किंवा सर्वे करते वेळेस त्यांना पैसे द्यायचे का, तर काय संबंध नाही आहे, कारण सर्वे करते वेळेस त्यांना पैसे एकही रुपया द्यायची गरज नाही. त्यांचं ते कर्तव्य आहे, त्यांची ती ड्युटी आहे, त्यांना ते करणंच आहे. त्यांनी येऊन सर्वे केल्यानंतर तुम्हाला जिथे तुमची विहीर बोरवेल असेल किंवा जिथे तुम्ही त्या ठिकाणी सेल्फ सर्वे करते वेळेस तुम्ही दाखवले जे काही तुमची बोर आहे सर्वे नंबरची, त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला सर्वे वगैरे त्यांना करायला लावायचा आहे. या व्यतिरिक्त तुम्हाला एकही रुपया त्यांना द्यायची गरज नाही आहे. त्यांचं ते कर्तव्य आहे, त्यांची ड्युटी आहे, त्यांनी ते सर्वे करूनच घ्यायला लागतो. आणि ते सर्वे केल्यानंतर देखील तुम्हाला कंपनीचे जरी माणसं आले तरी देखील कोणालाही रुपया द्यायची गरज नाही. फक्त तुमचं 2 वेळेस चलन कटणार आहे, एक म्हणजे फॉर्म भरते वेळेस आणि दुसरं म्हणजे जे तुमचं त्या ठिकाणी सोलरचं पूर्णपणे पेमेंट करते वेळेस. फक्त तुम्हाला दोनदा त्या ठिकाणी पेमेंट द्यायची आहे. ते बी तुमची फक्त ठराविक रक्कमच आहे, ते कंपनीकडून लिहून येते की तुम्हाला नेमकं किती द्यायची आहे. या व्यतिरिक्त तुम्हाला एकही रुपया द्यायची गरज नाही आहे. तुम्ही कोणालाही काही द्यायची गरज नाही, एक पण रुपया. आणि ज्यावेळेस तुमचं मटेरियल देखील येतं त्यावेळेस तुम्हाला ज्या ठिकाणी इन्स्टॉलेशन करायचं त्या ठिकाणी तुम्ही ते इन्स्टॉलेशन करू शकता. त्याचं जे काही मटेरियलचा खर्च आहे, जे काही इन्स्टॉलेशनचा खर्च आहे किंवा जे काही तुमचं खड्डा आहे, सिमेंट आहे किंवा जे काही वाळू वगैरे जे काही लागणार आहे त्यात तुम्हाला एकही रुपया त्या ठिकाणी द्यायची गरज नाही. ते पूर्णपणे कंपनीची जबाबदारी असते. असं जर तुम्हाला कोणी मागणी करत असेल तर तुम्ही त्या ठिकाणी कंप्लेंट देखील करू शकता. तर अशा प्रकारची माहिती होती. जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. नवीन काही अपडेट आले तुमच्यापर्यंत आम्ही टाकण्याचा प्रयत्न करत असतो. या व्यतिरिक्त जर तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल कमेंट बॉक्समध्ये तुम्ही विचारू शकता, त्यानुसार आम्ही त्याचा उत्तर देण्याचा वगैरे प्रयत्न करत असतो. धन्यवाद.